या राज्याचं राज्यमंत्रीपद देवा भाऊ आणि अमित भाई यांनी दिल्यानंतर त्या मंत्रिपदाचं संधीचं सोनं करावं याचा उत्कृष्ट नमुना जर कुठला असेल तर इटोलीचा. मला वाटतं उद्घाटन जवळपास 2 ते 2.5 कोटीची केले आणि मागणी मला वाटतं त्यांनी 10 कोटीची केली. कारण कसं त्यांचा हक्क होता, अधिकार होता की आणि दिदीने सुद्धा अगोदर दिलं आणि नंतर सत्कार घेतला. या राज्याचं राज्य मंत्रीपद मिळालं आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री झाल्या आणि हळूहळू विकास कामाचे उद्घाटन करीत असताना आसमानी सुलतानी संकट या महाराष्ट्रावर आलं, परभणी जिल्ह्यावर आलं, जिंतूर सेलू मतदारसंघात आलं. आणि आता सरांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं दिदी दिवाळी साजरी होती ती बंगल्यामध्ये, परंतु तुम्ही ते शोधलं आणि दिवाळी माझ्या वाड्या वाट्यावर तांड्यावर झोपड्या सुद्धा साजरी व्हावी. या आसमानी सुलतानी संकटाने शेतकरी हवालदिल झाला. अशा वेळेला याला वाऱ्यावर सोडायचं नाही. आपण ज्या ज्या ठिकाणी जाता आलं त्या शेतकऱ्याच्या बांधावर गेलात आणि शेतकऱ्याला धीर दिला. एवढाच नाही तर हे सगळं घरानं जेव्हा ओपडं मांडलं आणि जसं सरांनी सांगितलं या मतदारसंघात तेवढं नुकसान झालं नाही, परंतु अभिमानाने सांगतो आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं. या जिंतूर सेलू मतदारसंघात 90,554 क्षेत्र हेक्टर बाधित दिदीनं मंजूर केलं आणि सगळ्यात जास्त मदत सेलू जिंतूर मतदारसंघात आली. कालच्या मला 8 दिवसाखाली 90 कोटी रुपये या जिंतूर मतदारसंघात आले. नाही, आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं. दिवाळी साजरी होईल का नाही अशी परिस्थिती असताना दिदीने सगळी यंत्रणा राबवली. कृषी अधिकारी असतील, महसूल अधिकारी असतील आणि यांच्या सगळ्यांना निर्वाणीचा इशारा दिला आणि दिवाळीच्या पूर्वी प्रत्येक खात्यात 8,500 प्रमाणे 17,000 रुपये पडले, कोणाला 10,000 रुपये पडले. एवढंच नाही तर जिल्ह्याला 495 कोटी रुपये मंजूर करण्याचं सगळं श्रेय जर कोणाला असेल तर दिदीला आहे. आणि उद्याला सुद्धा जे आपला रब्बी हंगाम आहे, रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये प्रत्येक हेक्टरला मदत करण्याचं काम सुद्धा दिदीने केलं. येणाऱ्या 8 ते 10 दिवसात ही भरीव अशी मदत या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे सगळं होत असताना लहानशा घटकाचा विचार या ठिकाणी करत असताना साधा माणूस घरकुलाशिवाय वंचित राहणे, मला वाटतं 150 घरकुल इथून या ठिकाणी 2 कोटी रुपये दिदी, 2 कोटी रुपये त्या घरकुलासाठी. सर्वसामान्य माणसाला आधार दिदीने घेतलेला वारसा आणि वारसा बोर्डीकर साहेबांच्या माध्यमातून त्या निश्चित सार्थ ठरवण्याचं काम करीत आहे. आज या ठिकाणी आम्हाला अपेक्षित नव्हतं, सगळ्या या महाराष्ट्राच्या निवडणुका लागल्या सरपंच साहेब, दिदीला सगळ्या 10-7 नगरपालिकेच्या त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घ्यायचे, परंतु आशीर्वाद इटोलीकरांचं प्रेम ते थांबू शकलं नाही. दिदी या ठिकाणी आल्या, येत असताना प्रत्येक समाज घटकांनी या ठिकाणी सत्कार केला. आपण सुद्धा चांगलं काम केलं. वेगवेगळ्या माध्यमातून, मॅरेथॉन मधून, सबंध महाराष्ट्रातून या ठिकाणी समता फाउंडेशनच्या वतीनं आयोजन केलं. आरोग्याची काळजी सुद्धा तुम्ही घेता, नेत्र तपासणीचं सुद्धा काम तुम्ही केलं, अतिशय चांगलं काम आहे. आणि दिदी तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुद्धा बोर्डीकर परिवाराला 25 वर्ष विरोध केला. अविनाशजी असतील, आम्ही असतील, राजभाऊ असेल, आम्ही सुद्धा स्वीकारलं की आता आपण सत्तेत परिवर्तन झालं पाहिजे, विकासाच्या बरोबर असलं पाहिजे, म्हणून आम्ही दिदीच्या सोबत राहिलो आणि प्रचंड काम दिदीनं या मतदारसंघात उभं केलं. जसं बघा, कार्यकर्ता कसा असतो, कार्यकर्ता काय 2 मिनिटात घडत नाही, कार्यकर्ता मध्ये चना फुटाणे नाही, 10-10, 15-15, 20-20, 30-30 वर्ष कार्यकर्ता उभा करण्यासाठी लागतो. तो वेळ बोर्डीकर परिवाराने दिला. आणि जसं आता काळेताईंनी सांगितलं की मला तिकीट नाही मिळालं तरी हरकत नाही, परंतु या मतदारसंघाची जबाबदारी मी घेईल, निवडून आल्याशिवाय राहणार नाही, असा प्रत्येक कार्यकर्त्याला पण बांधा. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्था, ते नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपंचायत असेल, त्या ठिकाणी फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि कमल फुलल्याशिवाय राहणार नाही. एवढं प्रचंड काम दिदीने या मतदारसंघात उभं केलं. ज्या माणसाला वेळ नाही, संघर्ष कन्या उगाच होत नाही. आणि हे सगळं ज्यावेळेला देवा भाऊनी आणि अमित भाईंना पाहिलं की खऱ्या अर्थाने एवढे सगळे दिग्गज असताना दिदीला मंत्रिपद केल्यानंतर दिदी सुद्धा 18-18 तास काम करतात, 18-18 तास. आणि हे सगळं प्रत्येक माणूस उघड्या डोळ्याने पाहतो, लहान घटक सुद्धा सामावून घेण्याचं काम दिदी करतात. वेळ नाही, भरपूर वेळ झालेला आहे. पुन्हा एकदा इथून.
Audio Jungle. Audio Jungle.